नमस्कार मित्रांनो, मी Priyanka Morwal. आज आपण रंगांविषयी अभ्यास करू. रंगांचे नैसर्गिक रंग आणि मानवनिर्मित रंग हे मुख्य प्रकार आहे. लाल, पिवळा, निळा हे रंग नैसर्गिक रंग आहे, कारण की हे रंग कोणत्याही इतर रंगांच्या मिश्रणातून तयार झालेले नाही. नैसर्गिक रंग एकमेकांमध्ये कमी जास्त प्रमाणात एकत्र केले की मानवनिर्मित रंग तयार होतात. चला आपण रंगांमध्ये खेळू. लाल रंग आणि निळा रंग एकसारख्या प्रमाणात एकत्र केले की जांभळा रंग तयार होतो. निळा रंग आणि पिवळा रंग सारख्या प्रमाणात एकत्र केले की हिरवा रंग तयार होतो. पिवळा रंग आणि लाल रंग सारख्या प्रमाणात एकत्र केले की नारंगी रंग तयार होतो. नैसर्गिक रंग एकत्र करून मानवनिर्मित रंग कसे तयार होतात ते आपण बघितलं. आतापर्यंत आपण हे रंग सारख्या प्रमाणात एकत्र केले. आता आपण हे रंग कमी जास्त प्रमाणात एकत्र केले तर काय होतं ते बघू. जास्त प्रमाणात लाल रंग आणि कमी प्रमाणात निळा रंग एकत्र केला तर लालसर जांभळा रंग तयार होतो. जास्त प्रमाणात निळा रंग आणि कमी प्रमाणात लाल रंग एकत्र केला तर निळसर जांभळा रंग तयार होतो. अशाच प्रकारे इतर रंगही कमी जास्त प्रमाणात एकत्र करून पोपटी रंग, गडद हिरवा रंग, लालसर नारंगी रंग आणि पिवळसर नारंगी रंग हे रंग तयार होतात. मित्रांनो, रंगांमध्ये उष्ण रंग आणि शीत रंग असेही दोन प्रकार पडतात. जसे की पाण्याकडं, आकाशाकडं, झाडाझुडपांकडं बघितल्यावर डोळ्यांना एक प्रकारे थंडावा मिळतो, म्हणून हिरवा आणि निळा रंग याला शीतरंग म्हणता येईल. सूर्य, आग, उष्णता आणि खूप रागवलेला व्यक्ती बघितल्यावर लगेच आपल्याला लाल रंगाची आठवण येते, म्हणून लाल रंग हा उष्ण रंग म्हणता येईल. निळा रंग आणि हिरवा रंग यांमध्ये येणारे सर्व रंग हे शीतरंग आहे. त्याचप्रमाणे लाल रंग आणि पिवळा रंग यांमध्ये येणारे सर्व रंग हे उष्ण रंग आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण रंगांचे प्रकार आणि उपप्रकार यांच्याविषयी माहिती मिळवली. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये रंगांच्या छटा यांच्याविषयी माहिती मिळवू. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.